कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो.
डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो.
हे डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो.
पायात पैंजण हिरवा चुडा हात.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं रोहित फिरता कॅमेरामध्ये. आणि बघू शकता आपली मागची पलटण, सर्वजण निघालेत उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये. पहिले गावी जायचो लहानपणी आणि आता आपले सगळे सवंगडी भाऊ आपले सगळे मोठे झालेत. चाललोय आपण गावाला पुन्हा एकदा. सगळे भाऊ, प्रतीक बाई, डायरेक्टर साहेब, <laughs> आहा, सुमित सपका. आणि राजभाऊ पहिल्यांदा कसं वाटतंय?
एकदम मस्त.
आ हा हा, तुझी स्माईलच सांगून जाते तुझी एक्साइटमेंट भावा.
व्लॉग हिट आहे. आपले ड्रायव्हर ड्रायव्हरला घे.
ओ आणि काका आमचे बघा, सगळा गेम यांच्यावर आहे आमचा. हा बघा दादा, एक स्माईल. हा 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 हे बघा. आणि सेकंड ब्लॉगर आपला तयार होतोय.
Silent blogger.
ए बाय कोकणी तेजा भावानो, चॅनलला सबस्क्राईब करा.
ब्लॉग मध्ये ब्लॉग येऊ दे, ब्लॉग मध्ये सबस्क्राईब करा चॅनल, चॅनल सबस्क्राईब करा कोकणी तेजा.
हा तू बोल, तू बोल. सबस्क्राईब नाही, नीट बोल.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
चुकून रिपोर्ट मारा.
सबस्क्राईब करा कोकणी तेजा.
आणि आपला नवीन ब्लॉगर स्टार्ट स्टार्ट कर, स्टार्ट कर. हा
नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका कोकणी तेजा. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अशा प्रकारे आज आम्ही कोकणची ट्रिप काढली आहे. सर्व भावबंधू आहेत, गणेश, ओमकार आणि सर्व पुरं आहेत.
हाय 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 करा, हाय करा. रोहितला पण दाखव.
आणि फिरता कॅमेरा रोहित मोहिते यांचा नवीन युट्यूब चॅनल आहे फिरता कॅमेरा, याला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा हा आपला ओ
तू साधी व्हिडिओ काढ, नंतर आवाज लाव.
नंतर काय सजेशन दिला, काय सजेशन दिला?
तू सायलेंट व्हिडिओ काढ, नंतर आवाज लाव. अरे इकडून हे अजून निघालत नाही कोण. नारळ फोडतो नारळ. पाच मिनिटात तू फक्त तिकडे तिकडे आता टाइमपास कर, पाच मिनिटात निघू आपण.
गणपती बाप्पा कोकणच्या
मोरया!
काय बोलतो?
राजाचा.
जय सो.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आणि फायनली आपण गावाला पोचलेलो आहे. सकाळी नाईट पूर्ण प्रवास करून थोडा थकवा होता, तर आराम केला, व्हिडिओ वगैरे काय काढली नाही. आता उठलो, आंघोळ वगैरे केली. सर्व आपले बोलतात ना अर्धे इथे मागे दिसत असतील नसतील तुम्हाला काय माहिती नाही, इथं आवाज येतोय बघा, अर्धे मागे आंघोळ्या करतायत, अर्धे खाली गेलेत, म्हणजे सर्वजण उठले आता फ्रेश होत आहेत. त्याच्यानंतर आता ही धमाल मस्ती सगळी सुरू होणार आहे आपली गावची, सगळी भावंडांमध्ये. आणि बोलत ना एक मजा खूप असते, तुम्ही आता बघालच ती मजा पूर्ण. मित्रांनो सकाळचे दहा ते अकराचा टाइम आहे, पण ऊन एवढे बघू शकता बाबा बाबा, आम्ही घराच्या बाहेरच पडत नाही भाई. पूर्ण बोलतात ना आताच बघू शकता पूर्ण घाम आलाय, वाट लागली आहे. आणि एन्जॉय करणार आहे आपण सर्व आता. आणि आपला स्मित भाई का बोलतो, झाला फ्रेश?
हॅलो. हा एकदम मस्त, एकदम मस्त.
हा हा कसं वाटतंय स्मित भाई?
गावची हवाच अलग आहे.
पहिल्यांदा आमच्यासोबत आला इकडे गावाला, परत पहिल्यांदा ना राहायला.
हा पहिल्यांदा.
हा भाई आता तुला समजणार आहे काय मजा आहे ती. मामाच्या गावाला आलोय मी पण, पण मी येत राहतो लहानपणापासून येतोय मामाच्या गावाला, त्यामुळे काय एवढं वाटत नाही. इथे सर्व ओळखीचे आणि एन्जॉय आपण करतच राहतो. रोहित फिरता कॅमेरा जिथे तिथे एन्जॉय आहे. हो ओमकार सर आपले आलेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतो फ्रेश लुक त्यांचा. काय बोलतो ओमकार, कसा झाला रात्रीचा प्रवास एकदम?
मस्त आला. आम्ही गाडीत आलो, तुम्ही काय बाईकवर आले. मजा आली गाडीत, मजा आली उलट.
बाईक कशी असते, बाईकवर मजा आली पण
अरे बघा बाईकवाला पार्टनर. हा हा सांग सांग कशा मजा आली ती.
लय मजा आली गाडी ऐकून.
झोप नाही भेटली, खड्डे भेटले.
झोप नाही पण बाईक रायडिंग म्हणजे बाईक रायडिंग आहे, तुला काय माहिती.
मग बाईक रायडर आहेत बाई, सोलो
सोलो रायडरला सांगतोय तू बाईक रायडिंग म्हणजे
शांत बसेल
राय त्या आयला गाडी झोपल्या तांगड्यावर करून, मी सोलो रायडर बोलतोय.
आणि बोलतो कुठं झोपतो.
बरं,
नारळ होणार आपण
अरे येऊ द्या ना त्यांना, त्यांना काय करणार.
एवढं ऊन नाही तापत.
एक एक फंटर ऍड होत चालू कोकणी त्याच्या. आया बाय का बोलतो, तुझा ब्लॉग कुठपर्यंत आला रे?
माझा ब्लॉग अजून स्टार्ट नाही झालाय. पहिला रोहितने स्टार्ट केलाय, त्याच्यानंतर आपण बघू करण्याचा प्रयत्न करू.
अरे यार श्या शेट मॅन, तू दोन तीन व्हिडिओ काढला ते दे मला.
ते तुला मी देईन.
भाई एक नंबर वाटतंय मागचा तर.
फुल मजा येते, फुल मजा आहे गावाला, एकदम फ्रेश.
मग भाई माग ओमकार काय कसं वाटतं मम्मी पप्पांना सोडून आलो इकडे? हा
फर्स्ट सोलो ट्रिप आहे ना त्याची.
फर्स्ट असेल ना, पहिल्यांदा ना?
पहिल्यांदा ना मम्मी पप्पांना सोडून मामाकडेच गेला फक्त. श्री नयन जाधव यांचे देखील आगमन झालेले आहे. हो हो बघू शकता. आणि त्याची हायाबुसा. चलो चलो चला रे पटापट, भूक लागले. आणि एक तर mobile mobile addicted mobile addicted.
चाय झाली का? झाली, चहा झाली.
तुला नेटवर्क इथं कुठं भेटतोय? हा
नवीन चष्मा, रायडिंगचा चष्मा आहे. रायडिंगचा चष्मा आहे, सांगतो तुला.
आणि बघू शकता मागचा जो निसर्ग दिसतोय तुम्हाला.
मम्मी घेऊ काय?
हो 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 एक नंबर.
हट.
ती मधली वाडी आणि इकडे रताळवाडी. सगळ्यांनी तोंड उपाशी तोंड बघू शकता.
हे काय आणायचंय? अरे काय आणायचंय?
उपाशी मित्रमंडळ
एक फ्रेश माल, एक लसूण चिवडा आणि एक मिक्स वाला.
ए, काय घ्यायचंय?
चला हा हा मारतो हा मारतो हा मारतो हा हा ठेव.
एक काम कर, पहिला चिवडा हा मारा चिवडा, बरोबर? हा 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 नाही करायचा.
चला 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 पटापट चाय पिऊन घेऊ आता.
हे खायला घ्यायचे.
काय करा कोकणी द्यायचा आवडता पार्लेजी.
आणि माझ्या मागचा कचरा सांगून जातोय, दाबून नाश्ता झालेला आहे सर्वांचा.
हा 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 हा.
एक किलो एक किलो लसूण चिवडा, अर्धा किलो खारी संपलेली आहे फक्त नाश्त्यात.
डबल डबल टपाटप आणि पार्लेचे दोन पुढे.
आणि लगेच आता जेवणाची सोय होते. बघू शकता आता जेवण वगैरे आपलं आलेलं आहे. आणि पाण्याच्या बॉटलचे बॉक्स फुल एकदम रिच फॅमिली.
बॉलचा बॉक्स दाखव रे. बॉलचा बॉक्स पण आणलाय.
बोलत ना पैसा, बॉलचा बॉक्स एक आणला आपल्याला आता खेळायला मस्तपैकी. आता जेवायचं आणि क्रिकेट खेळून जिरवून टाकायचं आणि परत संध्याकाळी जेवायचं.
आता जेवण झोपून
अवस्था बघा, टॅनिंग बघा, टॅनिंग बघा, ओमकार भावाची काळा पडला इथे येऊन.
तो काळाच आहे.
शा चला चला.
अरे यार, हा कलर सुद्धा नाही.
ही घरात बसलेली मंडळी आहे, डायमंड बाय, आ, नवीन ताजा माल और कोकणी तेजा इधर अवेलेबल है भाई लोग. आणि
वो सो रहा है, उठ रहा है, सो रहा है, उठ रहा है.
नाही भाकऱ्या भाकऱ्या आहेत. हा त्या इकडे घे माझ्या बाजूला.
चला व्हेज वाले साईड, व्हेज वाले साईड.
अरे नीट ठेव. हा कोण?
म्हणजे चिकनला एवढं पाच जणांसाठी.
हा हे आणलंस?
ह्याच्यापेक्षा मोठे
हा ठीक आहे चालेल, ठीक आहे
आणलं होतं ना आपण.
भांडी भांडी धुणार आहे तू.
चला. नाही नाही ए प्लेट ठेव खाली, प्लेट ठेव, ते मागच्या प्लेट घे.
ए भांडी ठेव,
चला
हे भांडी नको काढू रे.
भांडी ठेव, भांडी ठेव. तू तिकडे जा.
ए वे ए पश्चिम्या उठ तिथून.
नाही, इथं नॉनव्हेज तीन आहेत ना लाईन.
अरे उठ,
आता आता गणपती आहे ना.
चल चल चल, तुला उठवायचं कारण आहे ते.
ए वेज, ए वेज आत ये.
चला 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 पटापट आता पहिला जेवून घेऊ, नंतर तुम्हाला बघतो.
अरे पण पत्राला कुठे आहेत? ए चम्मच कुठे आहे? ताटा कुठे आहे?
आय शपथ मित्रांनो, तटवर जेवून आता अर्धा तास आराम करून पब्लिक निघाले खेळायला आपली.
चावी घे, चावी घे, मला गॅप घे.
आणि मांडे आप्पे, मांडे आप्पा याला आम्ही दीड करोडला विकत घेतलाय. बघा. आणि Vikhroli challengers versus Kalwa bogus, Kalwa bogus.
Kalwa Kalwa Indian, Kalwa Indian.
इथे जमून राहिले बघा खाली. परसुळचं वानखेडे स्टेडियम.
इथे खेळायचंय?
कमॉन अम्मा.
काय तर पाच रुपये दहा रुपये माझे कुठे गेले?
बोललोच नाही मी.
माझे
काटा तू आता का घेतला खाली नाही ना.
आता नाही येत, खा- खाली पडू, जमिनीत पडू.
तुझ्या सुरुवात झाली.
हे तुमचे रंग टकलेले टकलेले.
Very good Yuvraj Singh. Side में आओ, साइड में आओ, मेरी टीम साइड में. काटा.
छापा बॅटिंग
लढाई हाड. काला मलिंगा.
चार आहे, चार.
चार. क्यों मतलब चिड़का डाल रहा है तू?
गेला गेला गेला, बघ बघ बघ.
Six six.
ए
अरे अरे ती किती रुपये पडतायत? अरे अरे हा कुणाच्या टीम मध्ये रे हा?
ए नाही भाई, घरी चाललो घरी.
शॉर्ट. अरे मामा
एम्बाप्पे, एम्बाप्पे फॉर्म में.
कटा कट करेल.
परत परत टाकू, रिपीट करू. इकडे इकडे बघू दे जरा शॉर्ट ह्याच्यामध्ये आली पाहिजे.
हा शॉर्ट कट झाला भाई, माझ्या ह्याच्यामध्ये आली पाहिजे.
कोकणी ते कोकणी तेजा आ कॅच धरली कोकणी तेजा. अरे तीन धाव दे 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 तू दे जा शिब्या शिब्या तुझा शिब्या गेला. ए, ए, ना. कुठे लागला लागला कुठे? लय जाम खेळलोय मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. दोन मॅच जिंकलो, एकच मॅच हारलो. ते कलवावाले काय बोगस आयटम आहेत सगळे. आणि हा त्यांचा विकाऊ प्लेअर, यांनी सगळे मॅच आम्हाला जिंकवून दिले.
त्या बनवायचे धंदे करतोय.
बघा तरी बघा आता.
नमस्कार मित्रांनो, आणि आप सकाळी क्रिकेट वगैरे खेळून झालेलं आहे. सर्वजण आता रानात चाललेत फिरायला, थोड्या कैऱ्या वगैरे काय भेटतात का बघू आपण. आणि सगळे तिथूनच येताना विहिरीवरती आंघोळ वगैरे करायचे. चला पटापट आंबे आंबे आणायचे. चलो माय आपली पलटण सगळी रेडी आहे आता. पहिले रान फिरायचे, मग आंघोळ्या करायच्या आहेत.
एक नंबर तापलाय फोन
गरम झालाय मोबाईल
माझा काठीवरती पकड.
मानला ती काठी बघ.
आणि माणसं पण. भाई हा आपला बावडीकडे जायचा रस्ता आहे, जुन्या पायवाटा द्या. हो हो हो, गावच्या सुंदर वाटा एक नंबर वाटतात भाई, क्लास. आणि इथे वरती आता विहीर आहे आपली, परसुळे गावची विहीर. हा फायनली विहीर आलेली आहे. विहिरीतलं पाणी बघूया कसं आहे, आंघोळीनुसार आहे का. हो हो हो, एक नंबर पाणी आहे भाई हाय आंघोळीला. विहिरीच्या इथे कपडे वगैरे ठेवून रानात निघालोय आंबे कोकम शोधण्यासाठी. वा वा वा, फायनली आंबे दिसलेत. हे बघा कोकणी त्याच्या मोर या, चला चला.
आंबा
ए, अरे बोकस या, एक
थांबा रे.
आला आला आला.
नंबर. इकडे आणि इकडे भाई एकदम Original original.
म्हणजे किती कच्चा आहे. अरे बादशाह.
एकच आंबा खावा, सर्व खाऊ नका रे.
काढून ठेव, एकदाच काढून ठेव.
या नंबर.
तिकड मीठ आणलं का रे?
घरी जाऊन खावा ना, कशाला उगाच ते वाया घालवताय. नॉन सेन्स.
फालतू पोरं आणला आपण.
इरिटेशन. पाणी संपू नका रे बैल लोक.
बोलला
अरे मग छोटा गोट घ्या, थोडं फक्त घसा ओला करा.
पाणीवाला डिंग.
दे दे.
दोन प्याला
<laughs>
अरे यार, आंबे काढणार आहे का आपलं जायचं असत?
बसतो इथं.
ना काढायचे काढायचे. हा बघ नको ते करतोय बघ, हा बघ काय घेणं देणं ना.
त्याच्यावर झोका देतोय.
तो बघ काढायच्या.
बालापीक तो कोण आहे होता नाव
नीरज चोपडा.
तेवढं खाली बांधे आहे.
तीन आंबे, तीन आंबे
काठी गेली.
काठी अडकवून आलाय वर.
बाजूला बाजूला ये मांजरा
थांब थांब एक बाजू.
मैदान सगळी आण.
आले तीन चार आले.
आंबा पाडा भोसडीच्या दगड नको मारू नुसतं.
चलो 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 मित्रांनो, आणि आपल्या कोकणातले अगदी हाताने काढू शकतो एवढ्या जवळचे आंबे आहेत.
चार आहेत, चार आंबे.
बाई, काटे बिटे आहेत. हो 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 हो, पाडू का पाडू? यो भाई, हे गप. अबा आपला भाऊ बघ, यो कडक
आंबे काढले
भाई. हाताने आंबे, हाताने आंबे काढतोय आम्ही आता सध्या.
नाही सगळं.
दामा द्या, दामा द्या, पांढरे जा, दामा द्या, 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 द्या. गेलेले आहे, आता आंबे भेटणार आहेत. नको, ये ये त्याला ये इकडे
आणि मित्रांनो, हा कोकणी शेवटचा ब्लॉग.
ये.
त्यानंतर कोकण
हे बाई, एक काम करते, काठी दे मला. मी खरंच रोहित यांना देणार नाही, मस्करी की बिस्करी नाही.
खरंच नाही, ये जा मस्ती नाही नाही, ये ना पटकन. आंबे बघा, आंबे बघा, म्हणजे आंबे दाखव. ओ हो हो हो, आंबे भेटलेले आहेत. चलो भाई, आता रानातून आपण हा, आपली पब्लिक आता येते हळूहळू. अर्धे आंबे भेटलेत.
ये
चला पाडी आपली पब्लिक.
ये पटापट या, चला.
चलो चलो, एक नंबर भाई, एक नंबर आंबा.
गावातले गार्डन.
आणि ह्या वाटा हा बघ.
काठी पाठीमागे सोडू नका ना.
कोकणी त्यांच्या ब्लॉग पूर्व थोडी माहिती बिहिती चालू आहे.
तुम्हाला माहिती मी थोड्या वेळानं तसं देणार.
देणच.
आता आपण पहिला वरती बघूया काय इकडचे काढायचे का. खाली काय पिक्के भेटतात काय रे? पडले वगैरे आहेत काय?
हा कोकणचा रानमेवा, कच्ची करवंद.
नाक खुललं एकदम.
आपला मेसी भाजी अवस्था बघू शकता, पण मनाने लय जाम खुश आहेत मेसी भाई आपले.
बाबा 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 का बघ काठी बघ.
आणि आपली पोरं
आय
कोकणी त्याच्या परत एकदा, परत एकदा.
आय आणि ते काय ते पिकते पण
हे बघा,
मांड्या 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 नऊ काढ मोठे मोठे.
आयता आयता फुकट गाव आहे तू, हा फुकट गाव आहे.
आयता भेटलाय फुकट खाऊ. हा
हा बघा कोकणी बाय, ए बाय फणस.
नाही करा भेंचोत आपल्या नावाने कोणतं शिंग.
ज्याचे फणस आहेत ना तो आला ना.
हे खरंय, हे खरंय, हे खरंय, हे आता जे कोकणी भाऊ बोलले ते खरंय.
ए टी ए घे की.
ए शिम्या घे.
अरे काय चलू का?
सगळे बगे आहेत, बगे. हा चढ चढ.
सातवा.
हा.
अरे पाहिजे डबल पाहिजे.
चला भाई, मजबूत कमाई झालेली आहे.
तिथं पण एक
उतरले आपले कोकणी तेजाने उडी घातलेली आहे. कोकणी तेजाचे धन्यवाद मंडळातर्फे आभार. हो आणि मित्रांनो फायनली आंबे फणस भेटलेत, कोकम काय भेटली नाहीत, कोकम नव्हती झाडावर. बघितलं काय धमाल मजा आली. आणि हा रानातून परतीचा प्रवास घराकडे एक सक्सेसफुल रानाची सफर करत. चलो भाई लोक, तर झाले आपलं प्रॉपर आंबे फणस घेतलेत रानातून फिरून. पण फटाफट आता सगळी पॅकिंग वगैरे केली मुंबईला जायची. आता पाय जड झालेत मुंबईला जायला आमचे. तर चला भाई थोडं आंघोळ करू फ्रेश एकदम, निघायचं आता. आता जी गार पाण्याने आंघोळ करायला मजा येणार आहे.
Life
class.
गारे ले गारे.
गारे गारे पुरा पाणी गारे.
कसं वाटतंय फिरता कॅमेरा तुम्हाला कसं वाटतंय?
क्लास क्लास भाई क्लास,
जर विहिरीतलं पाणी अंगावरती घेऊन कसं वाटतंय?
एकदम गारे गार.
गार गार पाणी अंगावरती घेऊन.
पाणी हॉटेल, पाणी हॉटेल.
थंड वाटतं एकदम.
प्रदीप दादा, पाणी कसं आहे?
हा, एकदम थंड का.
लय खोल विहीर.
हा मोबाईल मागे ना खोले.
तुमच्या लहानपणाच्या दोन आठवणी सांगा या विहिरीबद्दल.
दोनच सांगू,
तुमच्या जे- मग तुम्हाला जेवढं आठवतं तेवढं सर्व सांगा.
फक्त विहिरीत उतरू नका ही पहिली आठ आणि आठवण
हम्म.
आठवण बोलला, आठ नाही.
हे बघा मित्रांनो, वरती बघाल तर तुम्ही पूर्ण रान आहे, जंगलच जंगल आहे.
जंगल. ए एका एकाने आंघोळ करा.
ए ए तो हे कुठे?
ते मित्रांनो भाई जी काय मजा आली आहे भाई, जुनं ते सोनं आणि जे नॅचरल आहे ना, नॅचरल आहे भाई. एवढी मजा, एवढ्या उन्हात पण बोलतात ना, एवढं थंड पाणी होतं बावडीला विहिरीला भाई, का आंघोळ्या म्हणून केल्यात आम्ही, एवढी मजा आली आहे भाई. तुम्ही बघितलीच. जो तो नुसता मला पाणी दे, मला पाणी दे, हात दुखायला लागले पाणी काढून काढून आता. पण भाई जो आनंद आहे ह्या गोष्टींमध्ये तो साधासुद्धा नाही आहे. ह्या गोष्टी अनुभवायला खूप कमी लोकांना भेटतात जे आम्ही अनुभवतोय. मित्रांनो तुमचं मत जे आहे ते मला कमेंटमध्ये कळवा, कसं वाटतंय, काय वाटतं तुम्हाला, नक्की व्हिडिओ आवडतात की नाही तर नक्की सांगा. आणि प्रत्येकाने कमेंट करा. तुम्ही लोक नुसते बघताय आणि <laughs> लाईक करून सोडून देताय, कमेंट्स कोण करणार? मी थोडी प्रत्येकाच्या अकाउंटला येऊन कमेंट करू. मित्रांनो आणि फायनली आपण आता निघालो मुंबईला. आणि नक्कीच तुम्ही आपली ही तीन दिवसाची जी काही मजा बघितली असेल त्याच्यामध्ये मग क्रिकेट असो, प्लॅन असो, रानात फिरायचं असो, सगळ्या गोष्टी तुम्ही एन्जॉय केला असेल मला असं वाटतंय. आणि नक्कीच तुम्हाला जर आपले सर्व ब्लॉग आवडले असतील, व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you.
रवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो.